नमस्कार मंडळी, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेची के वाय सी झाली की नाही ते कसं बघायचं. चला तर बघूया. लाडकी बहीण योजनेची के वाय सी पावती काढण्यासाठी तुम्हाला पहिले सर्वात पहिले गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन झाल्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग सर्च म्हणजे लिहायचं आहे. आधार सीडिंग लिहिल्यानंतर तुमच्या समोर असा पेज ओपन होईल. त्यावर यू डी ए आय म्हणजे Aadhaar Service Unique Identification Authority of India या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की ऑथेंटिकेशन हिस्ट्री यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा ॲड येईल, पण याला ॲडला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर तुम्हाला लॉगिनवाल्या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या लाडकी बहीण योजनेची जी लाडकी बहीण योजना आहे त्या लाडकी बहीण योजनेची ज्या बहिणीची ई के वाय सी झालेली आहे त्या लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक आहे तो इथे टाकायचा आहे. चला तर टाकूया. आधार क्रमांक टाकल्यानंतर तेथे कॅप्चा दिसत असेल, कॅप्चा भरून काढायचा आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर log in with O T P यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरच्या स्क्रीनवर ओ टी पी येईल. ओ टी पी भरून काढायचा आहे. चला तर भरूया. ओ टी पी भरून झाल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. तेथे तुमच्याला ज्या लाडकी बहीण योजनेचा आपण आधार क्रमांक टाकलेला आहे तिचा फोटो येथे बघायला मिळेल. नंतर खाली यायचं आहे. तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील, पण या ऑप्शनवर न क्लिक करता तुम्हाला खाली यायचं आहे आणि ऑथेंटिकेशन हिस्टरी यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी लाडकी बहीण योजनेची के वाय सी होती ती कोणत्या तारखेला तुम्ही झाली ते तुम्हाला तारीख टाकायची नाही, पण आपण यावर सिलेक्ट मोडिलिटी यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणत्या माध्यमातून जी लाडकी बहीण योजनेची के वाय सी केल्या, O T P, biometric, biometric आणि ओ टी पी, पण आपण ओ टी पीच्या माध्यमातून केल्यानंतर आपल्याला ओ टी पी सिलेक्ट करायचा आहे. ओ टी पी सिलेक्ट केल्यानंतर तेथे खाली लिहून दिसेल की इंटर स्टार्ट डेट, म्हणजे तुम्ही कोणत्या तारखेला लाडकी बहीण योजनेची के वाय सी.
केल्या ती तारीख सिलेक्ट करायची आहे. चला तर करूया. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सेटवर या ऑप्शनवर क्लिक करायचा. नंतर इंटर एंड तारीख म्हणजे शेवटची तारीख कोणती होती, चला तर करूया. झाल्यानंतर सेटवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचा. नंतर फेस ऑथेंटिकेशन हिस्ट्रीवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला तुमची ई के वाय सी झाली की नाही हे तुम्हाला तुमचा सर्व बायोडाटा येथे बघायला मिळेल. मग या ही आपल्याला बायोडाटा दिसत आहे. मग याची पावती कशी काढायची? जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की असेच नवीन अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. व तुम्हाला आम्ही व्हिडिओ बनवतो पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आम्हाला डिमोटिवेट व्हावं लागतं. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण या या बायोडाटाची कशी पावती काढायची चला तर बघूया. डाउनलोड पी डी एफ यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर बघायला मिळेल. यावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला येथे पासवर्ड टाकायचा. मग पासवर्ड कोणाचा टाकायचा? पासवर्ड जी लाडकी बहीण योजनेची आपण के वाय सी आता चेक केलेली होती त्या लाडकी बहीण योजनेचे जे नाव आहे ते कॅपिटलमध्ये नाव टाकायचं आहे.
ज्या आधार कार्डावर वर्ष आहे.
टाकल्यानंतर तो वर्ष टाकायचा आहे गॅप न देता. झाल्यानंतर ओपनवर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की लाडकी बहीण योजनेची जी के वाय सी झालेली आहे ती तुमची झालेली आहे व ती झाली की नाही ते तुम्हाला बघायला मिळेल. ॲटो रिस्पॉन्स या ऑप्शनवर बघू शकता सक्सेस तुम म्हणजे तुमची लाडकी बहीण योजनेची जी के वाय सी आहे ती आता सक्सेस झालेली आहे. तुम्ही कोणत्या माध्यमातून केले आहे? U I D A online service तुम्ही तेथून केल्या असाल तर तुम्हाला असं पण दिसेल. तुमची आता लाडकी बहीण योजनेची के वाय सी झालेली आहे, आता चिंता करू नका. असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.